नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? मजेत? मी पण. आणि चला आज आपण बघणार आहोत गावाकडील काळ्या गाडगेतली भरलेली वांगी, जी गावाकडं खूप फेमस असतात, अजून पण आहेतच. आणि ती मी केलेली आहेत. त्यासाठी मी शेंगदाणे भाजून स्वच्छ निवडून घेतलेत आणि त्याला 10-12 लसूण पाकळ्या घ्यायचेत आणि ते खलबत्त्यात कुटून घेतलं आहे मी, कारण मिक्सरला एकदम छोटं बारीक होतं किंवा एकदम मोठं राहतं. आणि मी दररोजच्या भाज्या पण खलबत्त्यातच बारीक करत असते कूट करायला. कोथिंबीर घातली आहे त्याला. हे एकदम बारीक नाही वाटून घ्यायचं आहे, जाडसर असं ठेवायचं आहे. आणि खलबत्त्यात किंवा उकळात जी आपण कूट करतो शेंगदाण्याचं, त्या भाज्या खूप छान चविष्ट लागतात एकदम खायला पण. त्यामुळे मी हे पण खलबत्त्यातच कुटून घेतलेले. आणि 4-5 वांगी घेतलेत चिरून स्वच्छ, एक 6-7 पाकळ्या पण चिरून घेतलेत लसणाच्या, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. माझा काळा मसाला आहे तो मी घातलेला आहे. हळद घालायची आहे आणि मीठ मसाला घेतलेला आहे मी याच्यासाठी. हे सर्व एकत्र एकजीव करून घ्यायचं आणि सर्व वांगी भरून घ्यायचेत. पाणी गरम करून घेतलं आहे आणि ते जे काळं काळं गाडगं आहे ते पण मी गरम करून घेतलं आधी. आणि जिरी मोहरीची फोडणी घालायची आहे त्याला. लसूण पाकळ्या टाकायचे चिरून घेतलेल्या आणि भरलेली सर्व वांगी त्याच्यात टाकून घ्यायचेत. आणि अर्ध कूट ठेवायचे आणि अर्ध त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. राहिलेलं कूट पण टाकून घ्यायचं. आणि गरम पाणी करून घेतलेलं ते थोडंसं घालून घ्यायचं त्याच्यात आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं.
आपण गावाकडे येऊन तर ही भाजी करू शकत नाही, पण घरातच आपण ह्या गोष्टी करून गावाकडच्या भाज्यांचा आनंद तर नक्की घेऊ शकतो. त्यासाठी मी हे ट्राय केलेलं आहे. म्हणजे एरवी पण मी ह्या भाज्या करतेच काळ्या गाडग्यात. बघू शकताय, तरी आलेली आहे एकदम. आणि वांगी काही अजून शिजलेली नाही आहेत, थोडीशी अजून कच्ची आहेत. मी थोडं पाणी घालून आज भांड्यात पाणी ओतून अजून झाकून ठेवणार आहे थोडा वेळ. वरती पाणी भांड्यात ठेवलं म्हणजे खाली नाही जास्त घातलं पाणी तरी चालतंय. आणि पाणी नाही जास्त घातल्यामुळे वांग्यात जे आपण सारण भरून घेतलेलं आहे ते बाहेर येत नाही आणि वांगी अशीच भरलेली तशीच शिजले जातात चांगली. खूप छान अशी वांग्याची भाजी झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. तुम्ही पण ट्राय करा माझ्या अशा साध्या साध्या रेसिपी. रेसिपी आवडली तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि खूप खूप सर्वांचे धन्यवाद ज्यांनी मला खूप खूप छान प्रकारे सहकार्य केलं आहे. असंच करत राहा, माझ्या रेसिपी बघत राहा. तोपर्यंत thank you.